आमच्या सरच्या बारकाल्या पोरांना करे स्वतंत्र आहे का कोणी येते अमरेज काम सांगते घरातली बारीक जारीक जारे आम्ही करतो रानातल्या कामाला पण आम्हाला देतात आणि सुट्टी असली की घरचे सरकार आता मोठ्या मुलांना पगार सुरू करणार आधी त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केला दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल वर गेम खेळून त्यांच्या डोके हॅन झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर ते राहणार

मी माझ्या हनुमान विचार थांब जय हिंद जय भारत